आल्या पाच आल्या पाच आल्या पाच गवळणी आल्या पाच आल्या पाच आल्या पाच गवळणी पाच रंगाचा शृंगार करोनी पाच रंगाचा शृंगार करोनी पाच रंगाचा शृंगार करोनी. आल्या पाच आल्या पाच आल्या पाच गवळणी आल्या पाच आल्या पाच आल्या पाच गवळणी पाच रंगाचा शृंगार करोनी पाच रंगाचा शृंगार करोनी पाच रंगाचा शृंगार करोनी. पहिली गवळण रंग सफेद जशी चंद्राची ही ज्योत. पहिली गवळण रंग सफेद जशी चंद्राची ही ज्योत. मंथन करीत होती दारात धरून कृष्णाचा ग हात. मंथन करीत होती दारात धरून कृष्णाचा ग हात. आल्या पाच आल्या पाच आल्या पाच गवळणी आल्या पाच आल्या पाच आल्या पाच गवळणी पाच रंगाचा शृंगार करोनी पाच रंगाचा शृंगार करोनी पाच रंगाचा शृंगार करोनी. दुसरी गवळण भारी भोळी रंग हळदीहून पिवळी. दुसरी गवळण हा भारी भोळी रंग हळदीहून पिवळी. जणू उमर ही कोवळी जशी चाफ्याची कळी. जणू उमर ही कोवळी जशी चाफ्याची कळी. आल्या पाच आल्या पाच आल्या पाच गवळणी आल्या पाच आल्या पाच आल्या पाच गवळणी पाच रंगाचा शृंगार करोनी पाच रंगाचा शृंगार करोनी पाच रंगाचा शृंगार करोनी. तिसरी गवळण रंग काळा काळे काजळ लेऊन डोळा. तिसरी गवळण रंग काळा काळे काजळ लेऊन डोळा. आली राजस बाळा आली राजस बाळा. आल्या पाच आल्या पाच आल्या पाच गवळणी आल्या पाच आल्या पाच आल्या पाच गवळणी पाच रंगाचा शृंगार करोनी पाच रंगाचा शृंगार करोनी पाच रंगाचा शृंगार करोनी. चौथी गवळण रंग लाल, मुखी विडा रंगला लाल. चौथी गवळण रंग लाल, मुखी विडा रंगला लाल. बाळी भरून गुलाल, जसे डाळिंबीचे फूल. बाळी भरून गुलाल, जसे डाळिंबीचे फूल. आल्या पाच आल्या पाच आल्या पाच गवळणी आल्या पाच आल्या पाच आल्या पाच गवळणी. पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी. पाचवी गवळण हिरवा रंग, जसे आरशात जडले भिंग. पाचवी गवळण हिरवा रंग, जसे आरशात जडले भिंग. फुगडी खेळत कृष्णा संग, एकनाथ गाती अभंग. फुगडी खेळती कृष्णा संग, एकनाथ गाती अभंग. आल्या पाच आल्या पाच आल्या पाच गवळणी आल्या पाच आल्या पाच आल्या पाच गवळणी. पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी.